तर या दुर्गापूजेला सुद्धा जाण्यासाठी त्या भल्या पहाटे निघत असत आणि आपल्या चेहऱ्यावरून पूर्ण असं पदर घेऊन त्या जवळच्या त्या मंडपामध्ये जात असत देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि परत येत असत. म्हणजे अंधारामध्ये सकाळी जसं फटफट त्यावेळेला त्या जात असत की जी लोक मला कोणी ओळखणार नाही किंवा काही. आणि त्यांनी स्वतःला पूर्णपणे बाद करून घेतले होते. त्या कोणालाही भेटत नव्हत्या, ना पत्रकारांना, ना चित्रपटसृष्टीतील लोकांना, ना आपले नातेवाईकांना, कोणालाही भेटत नव्हत्या. त्या आपल्या रूममध्ये तिकडनं त्या त्या रामकृष्ण मिशनचे जे काही त्यांचे ग्रंथ आहेत किंवा काही जे स्पिरिच्युअल गोष्टी आहेत त्या करत असत, त्याच्यामध्ये आपला वेळ घालवत असत आणि जो आपल्याकडचा पैसा होता तो समाजकार्यासाठी त्या वापरत असत. त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार सुद्धा देण्याचा घाट घातला होता दोन हजार पाच साली. मात्र त्यांनी ही अट घातली होती सरकारला की मी तुमचं म्हणजे हा जो अवॉर्ड आहे हे घेण्यासाठी मी येणार नाही दिल्लीला, तुम्ही माझ्या घरी येऊन मला हे अवॉर्ड द्या. आणि ही गोष्ट आहे ही सरकारच्या लोकांना, ते कमिटीतल्या लोकांना अमान्य झाली आणि म्हणून तो चित्र तो जो पुरस्कार आहे एवढा मोठा दादासाहेब फाळके, म्हणजे मला असं वाटतं की त्या त्या अगदी डिझर्व करत होत्या हा पुरस्कार. मात्र ह्या एका कारणासाठी त्यांना हा पुरस्कार देण्याचं सरकारने नंतर मन बदललं, नकार दिला आणि त्यांना तो पुरस्कार मिळाला नाही. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार चौदा हा संपूर्ण काळ सुचित्रा सेन यांनी अक्षरशः एकाकी म्हणतात तसा एकाकी घालवला. आणि त्या दोन हजार चौदा मध्ये त्यांचं निधन झालं. त्यांना लंग्सचा प्रॉब्लेम झाला होता त्यांच्या लंग्समध्ये आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं होतं. मात्र असं म्हटलं जातं की जेव्हा डॉक्टर किंवा नर्स वगैरे सुद्धा चेकअपला येत असत तर त्यांनी त्यांना अट घातली होती की माझ्या चेहऱ्यावरती एक पदर असेल माझ्या साडीचा तर किंवा दुसरा पदर असेल, कारण याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये कपडे चेंज करावे लागतात, तुम्हाला घरच्या कपड्यांवरती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले जात नाही, त्यांचे कपडे असतात. तर माझ्या चेहऱ्यावरती जे मात्र माझा चेहरा झाकला जाईल, माझा चेहरा मी कोणालाही दाखवणार नाही. आणि डॉक्टरांनी सुद्धा ही अट मान्य केली होती आणि त्यांनी आपल्या मुलीला आपल्या मृत्यूपूर्वी सांगून ठेवलं होतं की जेव्हा कधी माझं निधन होईल तेव्हा कोणालाही ही गोष्ट कळवायची नाही, ना चित्रपटसृष्टीला ना बाकीच्यांना. आणि माझं अत्यंत साधेपणाने मा अंत्यसंस्कार माझ्यावर केले जावेत आणि माझं अंत्यदर्शनासाठी वगैरे जे ठेवलं जातं बॉडी ते सुद्धा ठेवायची नाही. आणि मग त्यांच्या मुलींनी मुनमुन सेननी ह्या सगळ्या गोष्टी मान्य केल्या होत्या आणि तशाच पद्धतीने अत्यंत साधेपणाने सुचित्रा.